अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र अध्याय दहावा, कुरवपूरक्षेत्र महिमा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. तर श्रोते हो, सिद्ध मुनींचे बोलणे ऐकून नामधारकाने त्यांना विचारले, कुरवपुराचे महात्म्य कशा प्रकारे झाले? आपण म्हणता श्रीपाद श्रीवल्लभ कोठेही गेलेले नाहीत, ते कुरवपुरात सूक्ष्म रूपाने कायमचे राहिलेले आहेत. परंतु पुढे असेही सांगता की दत्तात्रेयांचे अनेक अवतार झाले, हे कसे काय? नामधारकाने असे विचारले असता सिद्धमुनी म्हणाले, अरे श्री गुरूंचे महात्म्य काय विचारतोस, ते सांगण्याच्या पलीकडे आहे. अरे श्री गुरु दत्तात्रेय हे विश्वव्यापक परमात्मा आहेत. ते कुरवपूर क्षेत्रात राहत असले तरी ते जगदोद्धारासाठी अनंत अवतार घेतात. भार्गवराम म्हणजे परशुराम आजही गुप्तरूपाने आहेतच. त्यांचेच पुढे श्रीरामादी अवतार झाले. भगवान विष्णू क्षीरसागरात आहेत, तरीही त्यांनी कल्याणासाठी भूतलावर अनेक अवतार घेतले, हे तुला माहीत आहे ना? सृष्टीक्रम अव्याहत परब्रह्मस्वरूप श्री दत्तात्रेय एका स्थानी कायम राहूनही कोठेही अवतार घेतात. श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरात गुप्तपणे राहत असले तरी त्यांनी आपल्या योगबळाने विविध काळी अवतार घेतले आहेत, हे लक्षात घे. गुरुभक्ती व्यर्थ जात नाही. गुरु आपल्या भक्तांची परीक्षा पाहतात. जे खरे भक्त असतात त्यांची ते कधीही उपेक्षा करत नाहीत. भक्ताने हाक मारताच त्यांच्यासाठी धावून जातात. श्री गुरु कसे भक्तवत्सल असतात, ते भक्तांसाठी कसे प्रकट होतात याविषयी मी तुला एक कथा सांगतो. पूर्वी कश्यप गोत्राचा वल्लभेश नावाचा एक ब्राह्मण होता. तो अत्यंत सदाचार संपन्न, सुशील असा होता. तो दरवर्षी नित्यनेमाने कुरवपुरास श्री गुरूंच्या दर्शनासाठी येत असे. त्यांची गुरूंवर नितांत श्रद्धा भक्ती होती. एकदा त्याने व्यापारासाठी जात असताना नवस केला, जर व्यापारात चांगला फायदा झाला तर मी कुरवपूर यात्रेस जाईन व एक सहस्त्र ब्राह्मणांना इच्छा भोजन देईन, असा निश्चय करून मनोमन श्री गुरूंचे स्मरण करीत व्यापारास गेला. त्याने ज्या ज्या ठिकाणी व्यापार केला त्या त्या ठिकाणी त्याला शतपट फायदा झाला. त्याला अतिशय आनंद झाला. तो व्यापारात मिळालेले धन घेऊन श्री गुरूंचे नामस्मरण करीत कुरवपुरास निघाला. काही चोरांना हे समजताच त्यांनी त्याला लुटण्याचे ठरविले. अत्यंत सभ्य माणसाचे कपडे घातलेले ते चोर आम्हीही श्रीपादयतींच्या दर्शनासाठी निघालो आहोत अशी थाप मारून त्यांच्याबरोबर जाऊ लागले.
कुरवपूर जवळ येण्यापूर्वीच रात्रीच्या वेळी त्या चोरांनी त्या वल्लभेश ब्राह्मणाचा शिरच्छेद करून त्याच्याजवळचे द्रव्य लुबाडले. त्याच क्षणी भक्तांचे कैवारी कुरवपूरवासी श्री गुरु श्रीपाद धिप्पाड देह धारण करून एका हातात त्रिशूल व दुसऱ्या हातात खडग घेऊन चोरांच्या पुढे प्रकट झाले. त्यांनी त्रिशूळाने त्या चोरांना ठार मारले. परंतु श्री गुरु श्रीपादांना पाहता क्षणी त्यातील एक चोर पळाला होता. तो नंतर त्यांच्या पुढे आला आणि हात जोडून म्हणाला, हे कृपावंत जगन्नाथा, मी निरपराधी आहे. हे माझ्याबरोबर असलेले या ब्राह्मणाला मारतील याची मला कल्पना नव्हती. मी केवळ त्यांच्याबरोबर प्रवास करीत होतो इतकेच. आपण सर्वज्ञ आहात. माझे अंतःकरण आपणास समजते. हे ऐकून श्रीपाद यतींनी त्याला जवळ बोलाविले. त्याच्या हातात विभूती देऊन ते म्हणाले, ही विभूती या मृत झालेल्या ब्राह्मणावर टाक. मग श्रीपाद गुरूंच्या आज्ञेनुसार त्या चोराने त्या वल्लभेश ब्राह्मणाचे मस्तक त्याच्या मृतदेहावर चिकटवले व मंत्र म्हणून सर्व अंगावर विभूती लावली. त्याच क्षणी तो ब्राह्मण जिवंत होऊन इकडे तिकडे पाहू लागला. इतक्यात सूर्योदय झाला. श्रीपाद यती एकाएकी अदृश्य झाले. तो एकटा सहप्रवासी तेथे होता. इतरांचे देह तेथे पडले होते. ती प्रेते पाहून वल्लभेश ब्राह्मणाने विचारले, या माणसांना कोणी मारले? त्यावर तो सहप्रवासी म्हणाला, हे सगळे चोर होते. त्यांनी तुला ठार मारून तुझ्याजवळचे धन लुबाडले होते. पण त्याच वेळी इथे एक धिप्पाड तपस्वी आले. ते जटाधारी होते. त्यांनी सर्वांगाला भस्म लावले होते. त्यांच्या हातात त्रिशूळ व खडग होते. त्यांनी या चोरांचा वध केला. मी त्यांना शरण गेलो. त्यांनी तुझ्या शरीरावर विभूती लावून मंत्र म्हणून तुला जिवंत केले. ते लगेच अदृश्य झाले. त्यांनीच तुझे रक्षण केले. ते भगवान शंकर असावेत असे मला वाटते. वल्लभेश ब्राह्मणाने हे ऐकले. त्याच्याबरोबर जे धन होते ते त्या चोरांच्या जवळ होते. हे पाहून त्याची खात्रीच पटली. मग तो ते सगळे धन घेऊन कुरवपुरास गेला. त्याने श्री गुरूंची मनोभावे पूजा केली. मग त्याने एक हजार ब्राह्मणांना भोजन घातले. त्याने आपला नवस पूर्ण केला. असे अनेक भक्त कुरवपुरास येतात व श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणपादुकांची मनोभावे पूजा करतात. श्री गुरु कुरवपुरात अव्यक्त रूपात राहून आपल्या भक्तजनांचे रक्षण करीत असतात. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, कुरवपुराचे व तेथे अदृश्य रूपात असलेल्या श्रीपाद श्री वल्लभांचे महात्म्य असे आहे. यानंतर ते श्री नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेतील व आपले विलक्षण चरित्र दाखवतील. सरस्वती गंगाधर सांगतात, श्रोते हो, आता श्री गुरूंची पुढील चरित्र कथा लक्षपूर्वक ऐका. त्यामुळे सर्व मनोरथ सिद्धीला जातील. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील कुरवपूरक्षेत्र महिमा नावाचा अध्याय दहावा येथे समाप्त होतो. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.